Good morning, good morning guys. किती वाजता गुड मॉर्निंग तुझी? 11 वाजता. हा, बाबूची नाव नाव झाली. ते खायचे नसते पिल्लो, खेळायला दिलं तुला ना. छान छान दिसतो, फ्रेश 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 दिसतो माझ्या बाबू. तुझा ड्रेस दाखव बाबू, ड्रेस दाखव. आतून आणलेला ड्रेस दाखव. न्यू न्यू ड्रेस घातला मी आतून आणलेला. उभा राहा. अरे बापरे, अरे बापरे. चला उभा राहा, उभा राहा. Wow wow, new new dress, new new dress कोणी घातला? बघू बघू बघू. आहा, क्यूट क्यूट. बघू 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 बघू. बाबू, पप्पा, मम्मा. छान छान. आत्तूने आणला माझ्यासाठी छान छान ड्रेस. दाखव दाखव दाखव. असं झोपवावं लागतं याला बेडवर. मम्मा इथे आहे. ओ ओ, झोपा झोप. गुड्डे उठला बघा. सोनू झोपायचं ना? तू झोपला म्हणून मी इथे आली भाजी कापायला. हा, आम्ही कधी जेवण बनवून खाऊ? तू झोपणार नाही तर. ओ झोपा. खायचं तुला?
ना पुढे पुढे घे, खा, घे, खा खा खा. चांगलं असतं ते, हेल्दी हेल्दी. आता नाही जाणार तुझ्या तोंडात ते ना. खावा खावा, खा खा खा. खा, हसतो काय? खा ना, खा. हम्म? अख्खं पाहिजे? मोठंवाला देऊ, मोठंवाला देऊ. आ चला. हे बघ, मामा पण खाते. यम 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 यम, छान छान. Bye bye. आम्ही भूर चाललो. कुठे चाललो आपण? बाबू, हे बघ मम्मा.
बाबू कुठे?
आम्ही बी विंग मधून ए विंग मध्ये चाललो ड्रेस अल्टर करायला. चला चला चला, मम्मा लिफ्ट घेऊन आली, मम्मा लिफ्ट घेऊन आली.
मम्मा कुठे? कसं दिसतंय त्याच्यात?
इथे छान आहे, ही लिफ्ट छान आहे. तिन्ही साईडून आरसे आहेत. चला बाबू.
चले बकरे.
सामान लेके चलो बकरे.
पकड, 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 पकड बाबू. पकड. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. One, two, three, catch. One, two, three. One, two, three. अरे बापरे, ये, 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 ये. आण जा, बॉल आण जा. पकड. Go, go, go. Mamma, mamma, mamma बोलायचं ना. पप्पा पप्पा काय करतो? हा? उभा राहा, उभा राहा. Stand up. Come, come. ए मम्मा बघ कशी करते. ठीक आहे. ओय. नाचा. डिचो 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 डिचो. डिचो डिचो. Very good. आजा आजा. उठा, उठा. ए. हप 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 हप. Mamma, mamma. Mamma, mamma. Mamma बोलायचं. Mamma, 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 mamma बोल बाबू. Mamma, mamma, mamma.
तर इथे रिदानचा आम्ही छोटासा लुक क्रिएट केलेला आहे झटपट आणि बॅकग्राऊंड तुम्ही बघू शकता. ही काल्लावारांचा आणि फक्त बस त्याला रेडी केलंय आणि धोती गुंडाळून टाकली आहे. थोडासा तो आहे मूडमध्ये, तोपर्यंत आम्ही पटापट त्याचा फोटो रील काढून घेतो. आणि शर्टला डाग लागलेत नुसते बनानाचे, ते निघाले पण नाही, तसेच आम्ही घालून टाकले. आता आम्ही रेडीमेड ड्रेस आणलेला नाही आहे, तर घरगुतीच काहीतरी फटाफट करून टाकू म्हणून आता चालू आहे. बाबू फोटो काढू देत नाही, पोरगा त्रास देतोय. हे घे, हे घे, हे घे, हे बघ कोण आहे, मम्मा. फोटो काढताना हसत नाही, श्री बरोबर खेळतो मस्तपैकी. I I I I I बाबू कुठे गेला श्री, कुठे गेला? चला चला श्रीकडे जावा. कुठे गेला, कुठे गेला श्री, कुठे गेला? लाले काय खातो तू? काय खातो बाबू? आ काय रे, तोंडात दाखव बघू काय आहे.